त्यांना काय आवाहन करतात?
हॅलो, नमस्कार. मी काका फरकडे काका या नावाने माझं संभाजीनगरमध्ये परिचित आहे आणि प्लॉटिंगचा व्यवसाय हा संभाजीनगर एक ऐतिहासिक शहर म्हणून आणि शहराच्या लगत आज MIG LIG गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे सर्वसामान्य शेतकऱ्याला आपल्याला मोठ्यात मोठ्या सोसायटीमध्ये राहण्याचं मिळावं या दृष्टिकोनातून आम्ही लोकांचं एक मत जाणून घेतलं आणि या शहराला लागून एक सिटी निर्माण होईल या दृष्टिकोनातून आम्ही एक संकल्प उभा केला. आम्ही 2-3 लोकांनी की बा सर्वसामान्य लोकांना कमीत कमी पैशामध्ये सगळ्या सुविधा उपलब्ध कशा करून देता येईल, त्या माध्यमातून हा आम्ही प्रकल्प राबवला.
ठीक आहे सर, आपण काय सांगता? येते त्यांचं येते.
मी ज्ञानेश्वर शिंदे, एक आम्ही गट नंबर 89मध्ये कुसुंबरवाडी येथे 19 एकरचा जो प्रोजेक्ट आहे तो उभा केला आणि आज आम्हाला भरपूर प्रतिसाद इथं मिळालेला आहे. 800 ते 2000 स्क्वेअर फुटापर्यंतचे प्लॉट आम्ही आहे इथं या प्रोजेक्टमध्ये आणि सर्वसामान्य लोकांना इथं चांगल्या रेटमध्ये, चांगल्या किमतीमध्ये आम्ही सेल आउट करत आहोत इथं.
सर, प्लॉटची किंमत कितीपासून सुरू आहे आणि किती विकले आणि किती शिल्लक आहे?
आमचे जवळपास आजच्या याला 25% प्लॉट आमचे बुक झालेले आहेत. प्लॉटची किंमत तशी सांगायला 2000पासून ते 1800 2000पर्यंत आमचा रेट आहे.
प्लॉट किती शिल्लक आहे?
जवळ 75% प्लॉट, म्हणजे आम्ही 50% प्लॉट बुक झालेले आहे आमचे.
शहरातील लोकांना आपण काय आवाहन करता या निमित्ताने?
आता कसं आहे की शहरामध्ये बरेच प्रमाणे सिडको आपले सिडको झालं, हडको झालं, इथं घराचं जे आहे हे फार कमी क्षेत्र कमी कमी आहे, म्हणजे राहण्यासाठी योग्य नाही आहे. याच्यामुळे शहरात लोक कदरले. आता बाहेर नैसर्गिक हवेमध्ये एक चांगला मोठा प्रोजेक्ट, चांगला मोठं घर, बंगला होईल अशा हिशोबानं आम्ही इथं डोंगराला लागून एक निसर्गरम्य क्षेत्रा याच्यामध्ये जागे ठिकाणी समृद्धीला लागूनच आम्ही हा प्रोजेक्ट ओपन केला आणि आम्हाला शहरातल्या लोकांनी भरपूर प्रतिसाद दिला. जवळपास आज 1000 ते 1500 लोकांची व्हिजिट झालेली आहे आणि जो व्यक्ती इथं आला तो पाहून गेला आणि आता 100% आमची 2 ते 3 दिवसामध्ये बुकिंग यशस्वी होईल असं आम्हाला वाटतं.
पाण्याची काय व्यवस्था?
पाण्याची व्यवस्था अशी आहे की आम्ही एक विहीर खोदलेली आहे. विहिरीतून आम्ही 750 मोटर टाकून इथं उपलब्ध केलेले, झाडं लावलेले जवळपास 450-500 आणि स्ट्रीट लाईटची व्यवस्था केली, ड्रेनेज लाईनची व्यवस्था ठेवलेली आहे आणि 24 तास इथं पाणी उपलब्ध आहे. सगळ्या आपल्या जे झाडं आहे त्यांना आपण ठिबक सिंचन 24 तास पाणी चालू आहे.
आणि सिमेंट रोड केले, ड्रेनेज लाईनची व्यवस्था केली.
सर, MIDCचं पाणी जे आहे आपल्याला, त्याकरता आपण भविष्यात कोणते प्रयत्न करणार आहात?
आता हे जे कृष्णपूरवाडी सावंगी हे गाव हे शहराला लागून विकसित झालेलं आहे. आसपास सावंगी गावामध्ये आप MIDCच पाणी आलेलं आहे. तेच पाणी आम्ही भविष्यात इथं आणण्याचा प्रयत्न करू आणि इथं आम्ही एक टाकी बांधणार आहे भविष्यामध्ये. आणि इथं आमच्या एक ओपन स्पेसमध्ये एक हे आपलं एक महादेवाचं मंदिर आम्ही स्थापन तयार करू असं आम्हाला आश्वासन हे guarantee.
Thank you sir.
Okay.
माझं नाव संजय आसाराम भारद्वाज, मी राहणार संभाजीनगर आहे. तसेच आम्ही इथं 19 एकरमध्ये प्रोजेक्ट हा उभा केला व्यंकटेश नावानं. आणि सर्वसाधारण आमचे आज 25 ते 30% प्लॉट बुक झाले. आता बाकीचे अजून बरेचसे याच्यात आहे, तरी पण आम्ही इथं सर्वांना सुखसुविधा देण्याचा प्रयत्न केला. Road, street light, drainage line आणि इथं सुशोभीकरण गार्डन वगैरे आम्ही बनवणार आहोत आणि बनवले पण. आणि यापुढं पण आम्ही असंच लोकांना पुढच्या भविष्यात हे देऊ तुम्हाला काय जे असेल.
आणि व्यंकटेश नगरचं नाव कसं सुचवलं म्हणजे?
नाव कसं?
आणि व्यंकटेश नगरचं नाव आम्ही म्हणजे संकल्पनेतून सुचवलं.
जो बी काही प्रोजेक्ट आहे आमचा तो व्यंकटेश पार्क आहे.
जो बी आहे तो आता इथून पुढं आमचं व्यंकटेश नगरनंच आम्हाला.
एक 5 वर्षापूर्वी आम्ही दोन्ही फॅमिल्या बालाजीला गेलो होतो
हा, बालाजीला गेलो. हां आणि
अच्छा,
आणि तिथून आल्यानंतर एक प्रोजेक्ट आमच्याकडे आला जमिनीचा की बा आपण त्याला नाव देऊ, तर तो आम्हाला तिघाच्या माध्यमातून आज 4 ते 5 लेआउट झाले आमचे.
हां हां नाव देऊ. हां हां म्हणून व्यंकटेश नगर नाव.
ते व्यंकटेश नावानं फेज 1, फेज 2, फेज 3 अशा नावानेच प्रसिद्ध झाले आणि त्या नावानं आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला. तसं तुम्ही आलात तर आता मार्केटिंग बघून एक एक प्लॉट तुम्ही घ्यावा अशी आमच्याकडून आमची अपेक्षा आहे.
ठीक आहे सर.
आणि प्लॉटची रचना जी आहे, आम्ही समजा सर्वसाधारण 600 स्क्वेअर फुटामध्ये लोकांची पूर्ण हे होत नाही सुविधा. आम्ही 1000 फुटामध्ये व्यवस्थित घर बांधता येतं, व्यवस्थित राहत येतं, म्हणून आम्ही प्रत्येक प्लॉट हा आमचा 1000 फुटाचा आहे. ज्याला लागला 1000 घ्या, ज्याला लागला 2000 घ्या आणि व्यवस्थित घर बांधता येत त्याच्यात. त्यासाठी आम्ही प्लॉटची रचना पण सगळ्या प्लॉटची सारखी ठेवली.